पण मी गिळी आणली.
येईल कशाला चाकू लागल.
टाका ऑर्डरी मैत्रिणींनो. आता नाणी आल्यात आमच्या लाडू करायला, डिंक लाडू,
आ.
खजूरचं लाडू करायला का?
<laughs> खजुरीचं लाडू करायला आल्या तर.
काय नाणीने आमची फार पित्र पाहिजे पित्रालाच नाणी आमच्या घरी आल्या त्याच्या.
हम्म. <laughs>
पित्राला लाडू
तुम्ही म्हणता ना का महिनाभरात तो कवा ग मसाला दावला आम्हाला.
हा.
आम्ही गपचिप करायचो आणि गपचिप विकायचो.
होय.
हा मग काय आता, काय पावसामुळे लय
एवढं मैत्रिणींना पॅकिंग केलं ना आमचं एक ते दोन दिवसात संपतं या.
लगेच संपतय.
नाही, मी तर म्हणलं रोज लागतोय ना एवढा आपल्याला, पुरा नाहीच मसाला.
नाही पुरा नाहीच, कसलंच पुरत नाही.
अहो काही पैलवानावानी हात झालं माझं लाडू बांधून बांधून असं केलं तरी झोपीत दुखतंय.
हा
अशी जर झोपली ना तर सकाळी उठली ना मला हातच उचलत नाही.
नाही, हात लाडू बांधायचं म्हणजे सोपं नाही,
हातात सुचतात.
ह्यो हात लय दुखतोय ना, त्याच्यामुळे आम्ही ना व्हिडिओ टाकत नव्हतो, गपचिप करायचो गपचिप विकायचो. आता तुम्ही टाका बाय ऑर्डर, आता आम्ही तिघी जणी झालो या.
भरपूर मसाला.
हा आता बघा आज एवढा मसाला आता ज्या ताई साहेबांना टाकायचा आहे ना पटापटा टाका, दसरा जवळ येतोय आता.
हा आता भरपूर मसाला आहे.
आणि नवचटीमध्ये ज्या ताई साहेबांना लाडू ड्रायफ्रुट्स ह्याचं पाहिजेत ना त्यांनी बिनधास्त घ्या. नऊ दिवस तुम्हाला नवरात्रात उपवासाला ह्याला ना ते उपवासाला चालतात. आम्ही त्यातमध्ये ना गव्हाचं पीठ वगैरे काही टाकत नाही, टाकतो का ताई आपण?
नाही नाही, मिक्स काय नसतं आपलं हेच.
इतकं छान आहेत ना, तुम्हाला वाटलं असतं ना तुम्ही आधी जर पावशेर पावशेर घेऊन बघा, पावशेर पावशेर घेऊन बघा, खजुरीचं पावशेर आणि डिंकाचं लाडू पावशेर.
हो.
तुम्हाला वाटलं तर नवचटीत फक्त एकच किलो घ्या, तुमचं नऊ दिवस आरामात जाणार. दोन लाडू खाल्ले ना दिवसभर भूक लागत नाही, दोन लाडू. आणि थकवा पण येत नाही, हातपाय पण गळून जात नाही. तर त्यातमध्ये काजू बदाम तूप खसखस विलायची सगळं टाकतो आम्ही, सगळं.
तूप.
आणि शिवाय काळे खजूर आहे ना ही,
हम्म.
आणि खजूरचं पण करतोय,
त्यात खजूर पण टाकली जाते ना.
चांगले. हा ठीक आहे,
खजूरचं पण आहे तर डिंकाचं पण आहे तर.
हा हे का ह्या खजुरीचं
त्याच्यामुळं का नाही लाडू मस्तपैकी होणार.
हा
लाडू. आता खारका फोडायचा सुरुवात करायची.
आपल्याला खारीक पावडर अजून एक किलोची करायची आहे.
काय काय
तीन किलो रात्री टाकली मैत्रिणींनो, आता एक किलोची परत ऑर्डर आली.
हो, खारीक पावडरची.
खारीक पावडर, खारीक पावडरची मग
असं खरीप उन्हात
टाका
नाही रे, टाकली तशी दोन दिवस वाळवली तिला.
दोन दिवस वाळवली आम्ही.
हम्म.
टाका तुम्ही म्हणता का मसाला कसलाय तर हे असलाय, घ्या टाका.
बघा एकदम सुंदर मसाला आहे, वास तर इतका छान येतो ना.
<laughs>
बघा तुम्ही भाजी करून.
नाही, खरंच मसाला लय छान झालाय अहो.
हा लय भारी मसाला.
ऊन पडलं होतं ना दोन दिवस, ऊन पडलं की मिरची कडक वाळली ना तर मग त्याची क्वालिटी वेगळी राहते, मसाला चांगला होतो उन्हावरचं.
हो, त्याच्यामुळं मसाला चांगला चांगला होतोय. हा
आणि आता उपवासाला तुम्हाला ही मिरची पावडर लागते ना तर ही मिरची पावडर चालते हो काही.
हा हे उपासासाठी,
हा फक्त मीठ आणि मिरची बस, बाकी काय नाही फराळीसाठी ह्याच्यासाठी.
फराळीसाठी आपली. हम्म.
आणि लाडू घ्या ओके मध्ये तर म्हणणार ह्या वर्षीचं नवरात्र लयच भारी गेलं.
बघ लागली ना.
भूक सुद्धा लागत नाही, शपथ नाही लागत. मी तरी काय रोज दोन लाडू खाणार आहे.
शरीरासाठी चांगलं आहे.
मला नवरात्रात बी नऊ दिवसाचं आणि जाणायचं घटबी पाच दिवसाचं, पंधरा दिवसाचं उपास आहे आता. सणकावायचं दोन लाडू एक बळ, भूक लागली की लाडू खायचं, भूक लागली की लाडू खायचं. संध्याकाळी बाजरीची भाकर खायची, गप्प पडायचं. काय करायचं मग? बायांना म्हणायचं तुम्ही बी खा, बायांना लाडू खाऊ खाऊ बांधा म्हणायचं. आपल्याला नवरात्रात लई लाडू करावं लागणार आहे इतकं ना, दोन तीन बाया अजून लाडू बांधायला लागणार.
नाही ऑर्डरीच तेवढ्या पडतात ते लाडूच्या.
खारकीचं एक गोणीच आणणार आहे आणि काजू बदाम दहा दहा किलो आणणार आहे,
अगं मी डबल पाळी करीन मग तर झालं का नाही?
रात्र पाळी करा ना आणि तसं काय टेन्शन घेऊ नका.
टेन्शन नाही, तुला काय लाडू लागायचे तेवढे बांधते. झालं का?
लय लागणार आहे. अजून मैत्रिणींनो ह्या गोष्टीवर घ्या नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. Bye bye.
Bye bye.
हे अलीकडे देतात आम्हाला. मसाला पॅकिंग करून झाला. इथं आम्हाला इथं कपाट मांडायचं आहे आता. आम्ही कपाट मांडल्यावर तुम्हाला धावतो. तोपर्यंत इकडं नाणींचं आणि ताईंचं चाललंय खजूर सोलायची. आम्ही आयती खजूर आणत नाही मैत्रिणींनो, ती पण सांगते तुम्हाला कारण कारण का आयती खजूर आहे ना ती चांगली नसते सोललेली, म्हणून आम्ही सोलूनच करतो. बघितलं मी एक किलोचं पाकिट आणून पण नाही आवत आहे चांगलं, आयतं नसतं चांगलं, हलक्या क्वालिटीचा माल असतो. ही आहे खारीक, तुम्हाला जे लाडू बनवले जातात ती. आणि खोबऱ्याचा खिस आहे ना जो बनवून देते ना तुम्हाला मी, त्याचं ही खोबऱ्याचं ही आहे खोबरं, ह्याला पण आपले हीच वापरतो आम्ही. हे बघू शकता, मला ती शंभर ग्रॅम कमी पडलं या म्हणून फोडते मी, म्हणलं खिस करावा. हो का, ही ही ताईसाहेबांची ऑर्डर आहे. दिवाळीला ज्यांना ज्यांना खोबऱ्याचा खिस पाहिजेत ना त्यांनी त्यांनी मला ऑर्डर टाका, नक्की मिळेल तुम्हाला. हे काही काय झालं, शंभर ग्रॅम कमी पडला, रात्री लाईट नव्हती आणि एक किलोचं घेतलं मापून, पण ती कमीच पडलं कसं काय काय नको. कुठल्या ताईसाहेबांचं आहे तुम्हाला सांगू का कमी पडलेलं, एकच मिनटं मला. आणि हे खराब निघलेले हो का इकडंच टाकतो ती घेतच नाही. कुठं गेले थांबा,
मी इथं वह्या ठेवते ते पुस्तक.
खोबऱ्याचं खिसाची ऑर्डर सांगते कुठल्या ताईसाहेबांची राहिली टाकायची रात्री. डिंक लाडू ही मसाला विद्याताईंचं हीच आहे, विद्या पवारांचं डिंकाचं लाडू इथं, विलासदादा विधाते त्यांचं डिंक लाडून मसाला आहे. हळद आणि ती वनिता ताईचं, वनिता ए जाधव जिरं हळद आणि सांडगं येतं, लसूण चटणी आणि खोबरं खिस. मनीषा ताई, मनीषा सोडे त्या ताईसाहेब आहे त्या अमरावतीच्या ताईसाहेब आहेत. त्या ताईसाहेबांचं एक किलो खोबरं खिस आणि लसूण चटणी पाचशे ग्रॅम आहे ताईसाहेबांची. चला आता अजून ॲड्रेस लिहायच्यात, पण ह्या ताईसाहेबांचं कोणाचं आहे ते सांगितलं. रात्रीच ताईसाहेब तुमची काल शुक्रवार कालच ऑर्डर गेली असती, लाईट नव्हती, अंधारात पॅकिंग केलं आणि शंभर ग्रॅम कमी पडलं. आणि मग खोबऱ्याचा खिस करताना ते एक किलोचा केलता, कुठं गेलं काय जरूर ते शंभर ग्रॅम, काय झालं कुठं ते लागलं कडा कडा कराय. मला म्हणलं तुला कळत नाही, म्हणलं अहो मी करताना तर एक किलोचं केलं तर कुठं गेलं शंभर ग्रॅम, मला काय माहिती. म्हणलं तेलाने खाल्लं का खोबऱ्याने खाल्लं.
चला असू दे आता. लाईटीचं काय खरं नाही हो, लाईट कधी बी दगा देते, म्हणून आज दुपारचंच पॅकिंग करून ठेवणार आहे. डिंकाचं लाडू पण करायच्यात, पण ती खजुरीचं बी अर्धा किलोचं कमी पडलं ते तर. चला तुम्हाला बघायचं कसं पॅकिंग हे करते मी. राहू दे हे तसं असतं, आपण बघू. मोबाईल जर खाली पडला तर लग्नच त्याचं, परत ना मोबाईल बी नाही काहीच नाही. हप्त्यावर घ्यायचा म्हणलं तर हप्ता तरी कशा कशाच भरू,
सगळ्यात चापता इथं.
लय हप्ता येत. त्याला ती खजूर खजूर ही केलेली. आता वाजलेले आहेत बरोबर साडेचार आणि लाईट गेलेली, पाऊस येतोय. <laughs> काय करायचं तर मग दाजींनी आणलेली साडी म्हणलं नेसली नव्हती अजून, नेसून पाहावी कशी दिसते. त्यांनी मला बड्डेला मैत्रिणींना गिफ्ट घेतलेलं, खूप छान आहे, मला लय आवडलं. लाईट गेली त्याच्यामुळे काहीच करता येणार नाही. मसाले वगैरे सगळे पॅकिंग केले आणि आता बसले. लाईव्हला आले असते तर लाईटच नाही, नाही तर लाईव्हला आले असते आता. आणि खूप छान पाऊस चाललाय, तो मी दाखवते एकच मिनिट. एकदम छान वाटते तुम्हाला, पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. आणि आमचे सर पण झोपले ते तिथं, हा काळे सर. अगं आज थोडंसं बरं वाटतंय, नाणी पण आलं तर आणि थोडासा कामाचा लोड पण कमी झालाय. खूप छान वाटतंय खरंच, लय मस्त वाटतंय. आणि परदेशातले पण ऑर्डर आल्या ते त्या टाकायच्या, त्यांचं जास्त पार्सल टाकावं लागतं ना. चार आल्या ते त्या, युकेचे दोन आहेत, ब्राझीलची एक आहे. तशा दोन आहेत ब्राझीलचे. एक ताईसाहेबांनी मला ॲड्रेस टाकला, एका ताईसाहेबांचं दादांचं काय ती फोनच लागाना ला, त्यांचा आला होता पण मी उचलला नाही परत ना. आणि अमेरिकेच्या ताईसाहेबांना मी पाठवायचे एका. असे चार आहेत पर आता दोन तीन दिवसांनी कटाळा आलाय, पण झोपच येत नाही, सवय लागली कामाची. आणि कधीच आजारी असेल तरी झोपते. खूप छान कलर बिलर लय मस्त आहे. आणि एवढी छान चुकून बसली ना, तर ह्याला गोंड लावून घेणार आहे. पदर ह्याचा असा आहे. इंस्टाग्रामवरच दोन व्हिडिओ काढले. अजून दादांनी ह्यांनी आणलेली पण नेसायची मला ताईसाहेबांनी, निखिल दादांनी ह्यांनी आणलेली. आता बघू ती पण नेसते. ह्याच्यावर अजून ब्लाऊज नाही शिवाय टाकलं, हे जुन्या साडीवरच घातलंय, ह्याच्यावरती मॅचिंग होतोय म्हणल्यावरती. सकाळी कार्यक्रमाला गेलती ना, चौथ भरणी होती माझ्या जा चुलत सासऱ्यांची तिकडं.
बरं वाटतं, निवांत वाटतं. तुम्ही सगळ्यांनी घरी बसून छानपैकी काम लावले, <laughs> thank you सगळ्यांना, धन्यवाद. असं. आणि गळ्यातल्याची मंगळसूत्राची डिझाईन एक ताईसाहेब मला म्हणले अक्का दाखव ना गं, तर ताईसाहेब अशी हे काय झालं साडी ह्याच्यात गुतून ह्याचा एक मनी सुटला हो का, दिसतंय अशी डिझाईन आहे ह्याची. आता काय काम नाही तर चला म्हणलं काहीतरी मेकअप तरी करावा, नाही तर रोज आहेच काम काम काम. माणसाला वाटतं ना कधीतरी. आता दीदी गेली तिकडं बारामतीला, गेलो असतो फिरायला, पण पाऊसच येतोय. बारामतीत बी पाऊस चालला असेल, नाही तर मग ह्यांना बोलवून घेतलं असतं, कुरिअर टाकलं असतं, मस्तपैकी थोडंसं फिरून आलो असतो. असं वाटतंय कुठंतरी जावावं, फेरफटका मारून यावावा. उद्या रविवार आहे म्हणले, बघू आता कुठंतरी घेऊन जाते ह्यांना एक दिवस फिरायला. आज जेवढं उरकलं ना तेवढं लाडू केलेत मैत्रिणींनो. हे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू, तुम्ही म्हणता ना अक्का कसले दाखव, तर हे आहेत ते शेंगदाण्याचे एका ताईसाहेबांचे अर्धा किलो ते होते, अर्धा किलो हे आणि अर्धा किलो हे होते. तर हे आहेत खजूरचे लाडू, बघू शकता. हे पण हे जे दिसतंय ना ते काजू बदाम, खोबरं, खजूर, खसखस छोटी छोटी दिसते का, तूप पण वगैरे सगळं आहे ह्यातमध्ये. डिंक ही सगळे तळून टाकलेलं असतो तुपातनं, त्या तुपाच्या भरण्या असतात मैत्रिणींनो माऊली तुपवाल्याच्या. आत्ता काय केलं, अर्धाच किलोचं लाडू एवढंच उरकले, एवढंच केलं, कारण का लाईट गेली आणि ताई नाणी ते आता गेले, सहा वाजले ना. मग आता मला हे काय करायचंय, आता ही पॅकिंग करायला घ्यायचंय. ॲड्रेस काय काय लिहायचेत अजून, तर माझ्या ताईसाहेबांना ज्यांना कुणाला ऑर्डरी टाकायचे त्यांनी बिंदास्त टाका. मसाला पण केलाय, मिरची पावडर पण केली, आणि ही पण मिरची पावडर केलेली, पण ती भरली नाही उरकाना म्हणून. हळद आहे सगळे.